सभापती महोदय, मी नेम 101 अन्वये मत्स्योद्योग मंत्री यांचं लक्ष वेधू इच्छितो की राज्य शासनाने नुकताच राज्यातली प्लास्टिक व थर्माकोल बंदीचं जाहीर अधिसूचना काढलेली आहे.
ग्रामविकासचं कोण दिसत नाही. ग्रामविकास
आम्ही स्वागत करतो, कारण पर्यावरणाचं संवर्धनच्या दृष्टिकोनातनं प्लास्टिक आणि थर्माकोल हे बंद केलेलं आहे. परंतु सभापती महोदय, आमच्या ज्या मच्छी व्यवसाय करणाऱ्या महिला आहेत, जवळपास इथे मुंबईमध्ये 108 मार्केट्स आहेत मच्छी विकणाऱ्यांच्या आणि ते त्यामध्ये जवळपास 10,000 महिला तिथे मत्स्य व्यवसाय करतात. एका मार्केटमध्ये जवळपास 100 महिला बसतात. परंतु आज प्लास्टिकची आणि थर्माकोलची बंदी घातल्यामुळे आज आमच्या मच्छीचं स्टोरेज करता येत नाही आणि हा नाशिवंत पदार्थ असल्यामुळे, मच्छी हा नाशिवंत पदार्थ असल्यामुळे स्टोरेजसाठी मी मत्स्योद्योग मंत्र्यांना एक रिक्वेस्ट करेन की त्यांनी फायबरच्या शीतपेट्या उपलब्ध करून द्याव्या, कारण संपूर्ण मुंबईला हा मत्स्योद्योग मच्छी पुरवण्याचं काम हे 108 मार्केटमधनं केलं जातं. आज आमच्या ज्या महिला आहेत, ज्या मासलीचा धंदा करतात, मासली विक्रीचा बिझनेस करतायत, त्यांना आज फायबरच्या शीतपेट्या दिल्या तर खूपच चांगलं होईल, कारण प्लास्टिक आणि थर्माकोल बंद झालेलं आहे. तरी मी मत्स्योद्योग मंत्र्यांना एक निवेदन करतो, विनंती करतो की आपण या फायबरच्या शीतपेट्या उपलब्ध करून द्याव्या. जवळपास 10,000 महिला इथे ह्या नवी मुंबईमध्ये आणि मुंबईच्या आसपास हे मच्छी विक्रेत्याचं काम करत आहेत, तर त्यांना आज हा मोठा फटका बसलेला आहे. तरी माझी विनंती आहे सभापती महोदय, प्लास्टिक व थर्माकोल बंद झाल्यामुळे फायबरच्या शीतपेट्या उपलब्ध करून द्याव्या आणि त्या कधी उपलब्ध करून देणार हे मत्स्योद्योग मंत्री महोदयांनी सांगावं, कारण 10,000 महिला आमच्या आज इथे मच्छी मार्केटचं काम करत असतात. ही माझी विनंती.
प्रश्न.
फायबरच्या शीतपेट्या उपलब्ध करून द्या.
सभापती महोदय, आदरणीय रमेश पाटील साहेब यांनी प्रश्न उपस्थित केला तो खरा आहे. राज्य शासनाच्या पर्यावरण विभागानं दिनांक 23 मार्च 2018च्या अधिसूचनेद्वारे राज्यात प्लास्टिक व थर्मोकोलवर बंदी केलेली आहे. हा निर्णय अतिशय पर्यावरण विभागाचा चांगला आहे, पण त्याला पर्याय म्हणून आपण फायबरच्या पेट्या देण्यासाठी यात ब्ल्यू रिव्होल्युशनच्या अंतर्गत एक योजना आहे आणि त्यात आपण महिलासाठी 60% रक्कम आपण देणार आहे आणि 40% त्यांना स्वतः हिस्सा भरावा लागेल. तर त्यासाठी देखील आम्ही एका स्थानिक यंत्रणेशी चर्चा करून त्यांना बायबॅक गॅरंटी त्या महिलांना कसं आपल्याला देता येईल, हे नुसतं 10,000च नाही तर तमाम महाराष्ट्रातल्या महिलांच्यासाठी आपण ब्ल्यू रिव्होल्युशनच्या योजनेतून त्यांना आपण पैसा देण्याची सोय उपलब्ध करणार आहे.
ठीक आहे, चला लक्ष.